दोन दोन.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या मात्र नऊ. नवीन गोलंदाज, गोलंदाजचं नाव प्रणव. पुन्हा एकदा दोन धावांचा फटका असेल. धाव फलक वाढते, धावसंख्या होती अकरा.
दोन दोन.
पुन्हा एकदा दोन धावांचा फटका, धावसंख्या होते तेरा. प्रणव यांचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा दुसरा सलग चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन. पुन्हा एकदा दोन धावा.
दोन दोन. आगे आगे.
दोन धावा.
दोन दोन.
धावसंख्या पोचली दोन षटकाच्या समाप्तीनंतर. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघातर्फे पहिलं षटक सावर्डे संघाकडून गोलंदाज, कृपया नाव साहिल. ओके,
ते बॉल दे.
साहिल. पुन्हा एकदा दोन धावा. पुन्हा एकदा दोन धावांचा फटका. किरण म्हापरले यासाठीच प्रसिद्ध आहे आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आजच्या या महत्त्वाच्या सामन्यामध्ये अतिशय रोमांचक अशी खेळी त्याच्या फलंदाजीत पाहायला मिळते. मात्र यावेळी थोडासा निर्धाव चेंडू जातोय साहिल यांचा.
एकच.
एक अशी धावसंख्या या चेंडूवरती निश्चितपणे मिळेल. या धावसंख्येनंतर धावफलक वाढताना पाहिलं तर आपण पोहोचते सात वरती. धावसंख्या आठ.
बाउंड्री मारायचीच आहे एक.
हा, आठ झाले.
भाई भाई.
सोहम.
ए भाई, एक बाउंड्री मारायची तर एक आहे. आता दोन मारायचे आहेत.
धावसंख्या होती अकरा. बावीस धावांचं लक्ष असेल.
दोन.
धावसंख्या होती तेरा.
एक हा.
विवेक.
तू का मार तुला बोल. तुला सांगितलं महत्वाचं.